नमस्कार, Awaj News Networkच्या रणसंग्राम भिवंडी लोकसभेचा या कार्यक्रमात मी काजल दिनकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. लोकसभेच्या पाचव्या टप्प्यातील वीस मेला मतदान झालेलं आहे. भिवंडीमधील सत्तावीस उमेदवारांनी आपली यावेळेस आजमाव नशीब आजमावून पाहिलं आहे. नेमकं कोण बाजी मारणार हे आपण एकंदरीतच चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आता आहेत ज्येष्ठ पत्रकार महेश धानके. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, एकंदरीतच सत्तावीस उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलं आहे या भिवंडी लोकसभेमध्ये. त्यात आपण बघायला गेलो तर महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवार म्हणजे निलेश सांबरे, कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रे या तिघांचं जास्त जोर वाटतंय.
हं.
तुम्हाला काय वाटतंय, एकंदरीतच कसं झालं हे यावेळेसची निवडणूक?
नाही, बरोबर आहे. सत्तावीस उमेदवार जरी असतील तरी जी फाईट होती ती फाईट तीन उमेदवारांच्या मध्ये झालेली आपल्याला दिसून येते.
हम्म. हम्म.
खरं म्हणजे आत्तापर्यंतचा भिवंडी लोकसभेचा जर इतिहास ब आपण बघितला तर दोन हजार नऊ पासून तर दोन हजार एकोणीसपर्यंत दुरंगी लढत झालेली आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अगदी सुरुवातीला दोन हजार नऊला जरी अपक्ष म्हणून विश्वनाथ पाटील उभे राहिले होते तरीसुद्धा तितकीशी ती तिरंगी लढत झाली नव्हती, ते एका बाजूला पडले होते.
हम्म. जी ह्या टप्प्यामध्ये दिसते आपल्याला.
हां, मात्र यावेळी तिरंगी लढत झालेली आहे आणि त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार कपिल पाटील, त्यानंतर महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे या तिघांमध्ये अत्यंत चुरशीची अशा पद्धतीची ही लढाई झालेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आजच्या घडीला म्हणजे आता बऱ्याच सगळ्याच विधानसभा मतदारसंघ, एकूण जे सहा विधानसभा आहेत, या सहा विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर एका काही विधानसभा मतदारसंघामध्ये निलेश सांबरे पुढे दिसतात, काही विधानसभा मतदारसंघामध्ये बाळ्यामामा पुढे दिसतात, तर काहीमध्ये कपिल पाटील दिसतात. त्याच्यामुळे नेमका हा दोघांच्या किंवा तिघांच्या उमेदवारांच्या मधला एकूण अंतर जो आहे तो मताधिक्य किती जास्त असेल किंवा किती कमी असेल याच्यावरून सगळं खरं म्हणजे गणित आपल्याला मांडता येईल. परंतु आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण या लढाईचं एकूणच थोडक्यात वर्णन करायचं झालं तर शंभर टक्के तिरंगी लढत आहे.
हम्म. आपण बघायला गेलं कुठेतरी म्हणजे बाळ्यामामांनी अनेक पक्ष बदललेले आहेत. त्याचबरोबर कपिल पाटील देखील आधी राष्ट्रवादीमध्ये होते, नंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत आणि अपक्ष उमेदवार जे आहेत ते जिजाऊ संघटना चालवत आहेत. आणि ते कुठेतरी त्यांची स्टेटमेंट अशी होती की मला जर भारतीय जनता पार्टीकडनं जर तिकीट मिळालं तर मी तिथूनही लढेल, माझा पक्षाशी वाद नाही, माझा व्यक्तीशी वाद आहे, असं एकंदरीत म्हणाले होते. आणि त्यांनी काँग्रेसमधनं पण प्रयत्न केला होता की मला तिकीट मिळावं, दोन्हीकडनं तिकीट मिळालं नाही म्हणून ते अपक्ष उमेदवारी त्यांनी लढवलेली आहे. नेमकं दोन्हीकडून तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवारी केली आहे की कोणीतरी आपण बोलतो ना की मतं खाण्यासाठी एखादा उमेदवार उभा केला जातो, असा काही प्रकार आहे का?
आता आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की सगळ्या लोकसभा निवडणूक ज्यावेळी झाली त्यावेळी अनेकांनी अनेक प्रकारच्या स्टेटमेंट केल्या, म्हणजे हा माणूस बी टीम आहे किंवा तो माणूस बी टीम आहे असे म्हण म्हटलं जायचं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मात्र एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, बी टीम जो उमेदवार असतो तो फक्त ज्याने उभा केलेला असतो त्याला जिंकण्यासाठी केलेला असतो आणि तो पडत असतो.
हम्म. बरोबर.
परंतु आत्ता जर निलेश सांबरेंच्या बाबतीत जर आपण विचार केला तर निलेश सांबरे स्पर्धेमध्ये आहेत, म्हणजे ते जिंकूसुद्धा शकतील अशा पद्धतीचं वातावरण एकंदरीत आपण एक पत्रकार म्हणून जर बघितलं तर आपल्याला या सगळ्या संदर्भामध्ये दिसतं.
हम्म.
त्याच्यामुळे ते बी टीम कोणाचे तरी होतं असं म्हणण्याला अर्थ नाही. दुसऱ्या बाजूला बाळ्यामामा म्हात्रे यांना सुद्धा बी टीम संबोधलं गेलं होतं, परंतु ती परिस्थिती तशी दिसत नाही.
हम्म. हम्म.
आणि एकूणच या सगळ्या बाबतीचा जर विचार केला तर बी टीम म्हणून नाही तर तिन्ही उमेदवार जिंकण्याच्या लढाईमध्ये होते आणि तशा पद्धतीचं वातावरण होतं. आता राहिला प्रश्न तुम्ही जो विचारला की निलेश सांबरेंच्या बाबतीमध्ये, तर निलेश सांबरेंनी ज्या पद्धतीनं स्टेटमेंट केली होती ती तुम्ही सांगता त्या पद्धतीनं शंभर टक्के खरी आहे की मला ज्या पार्टीकडून उमेदवारी मिळेल त्या पा पार्टीकडून मी मिळेल मी व उलाढ होऊ शकतो.
हम्म. उमेदवारी मिळेल. हम्म.
मात्र त्यांची स्टेटमेंट पूर्ण जर आपण बघितली तर त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं, सुद्धा कुठल्याही पक्षाने उमेदवारी दिली नाही तरीसुद्धा मी शंभर टक्के अपक्ष उमेदवार आहेच हे अगदी त्यांनी सुरुवातीपासून सांगितलं होतं.
हम्म.
त्याच्यामुळं कुठल्या तरी उमेद पक्षानं उमेदवारी दिली नाही म्हणून कोणाला तरी पाडण्यासाठी निलेश सांबरे उमेदवारी करत होते हे या याच्यावरून सिद्ध होत नाही.
हम्म.
त्याच्यामुळे ते जिंकण्याच्याच लढाईमध्ये होते. आणि म्हणूनच आज जर आपण जर बघितलं म्हणजे प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण गेलो, एकूण सहा विधानसभा आहेत, तर त्याच्यामध्ये निलेश सांबरे अनेक ठिकाणी आपल्याला काही बूथवर काही तालुक्या विधानसभा मतदारसंघामध्ये पुढे असल्याचं दिसतं.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे ते जिंकण्याच्या स्पर्धेमध्ये होते, ते बी टीम होते या मताला फार काही महत्त्व नाही. ते एक राजकीय फक्त कोणाची तरी चिरफाड करण्याच्या दृष्टिकोनातून कोणीतरी केलेलं हे स्टेटमेंट असेल, परंतु एकूण पत्रकार म्हणून जर आपण अनुभव घेतला किंवा बघितलं तर कुठलाच उमेदवार म्हणजे या तीनपैकी कोणताही उमेदवार बी टीम कुठल्याच पार्टीचा आहे असं वाटत नाही.
हम्म. नक्कीच तुम्ही एक काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष होतात आणि कुठेतरी महायु महाविकास आघाडीमध्ये आपण विचार केला तर काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना उबाठा असे एकूण तीन गट होते एकत्र. कुठेतरी काँग्रेस नाराज होती, कारण की याआधी बघितलं तर काँग्रेसला इथे तिकीट मिळायचं आणि यावेळेस काँग्रेसला न देता राष्ट्रवादीला मिळालं, त्याच्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी होती. मग तुम्हाला काय वाटतं या नाराजीचा बाळामामांना फटका बसेल का? कारण की कुठेतरी आपण बघितलं तर जे चोरगे साहेब होते, चोरगे ते काम करताना दिसले नाही. आधीचे जे खासदार होते काँग्रेसचे त्यांनी ते देखील कुठे ओपनली दिसले नाहीयेत. मग काय वाटतं काँग्रेसने काम केलंय का?
आपण जर बघितलं तर ही पारंपरिक मतदारसंघ म्हणून काँग्रेसकडे बघितला जातो.
हां, काँग्रेसकडे होता.
दोन हजार नऊला या लोकसभा मतदारसंघाची स्थापना झाली.
हम्म.
दोन हजार नऊला काँग्रेस लढलं, दोन हजार चौदाला काँग्रेस लढलं, दोन हजार एकोणीसला सुद्धा काँग्रेस पक्षाने ही या ठिकाणी उमेदवारी केली.
हम्म.
आता या तिन्ही वेळचा जर विचार केला म्हणजे मागच्या पंधरा वर्षाचा, तर त्यावेळी राष्ट्रवादीची ताकद ही एकूण जर विचार केला तर काँग्रेसपेक्षा चा चांगल्या पद्धतीची होती.
हम्म.
काँग्रेस जर शहर भाग जर सोडला भिवंडी शहराचा तर त्यावेळी त्यांची ताकद चांगली होती.
हम्म. हम्म.
मात्र या तिन्ही वेळी ही जागा राष्ट्रवादीला मिळाली नाही.
हम्म.
आत्ता जर राष्ट्रवादीचा जर विचार केला तर राष्ट्रवादीचं अस्तित्व अत्यंत नगण्य झालेलं आहे.
हम्म. त्यात दोन गट पडलेले आहेत.
म्हणजे दो दोन गट पडलेले, हा म्हणूनच दोन गट पडलेत म्हणून त्यांचं अस्तित्व नगण्य झाले, उभी फूट पडलेली.
हम्म.
अशा अवस्थेमध्ये राष्ट्रवादीला ही सीट देणं म्हणजे एक प्रकारे आपणच आपली सीट घालवण्याचा प्रकार आहे, अशा पद्धतीची भूमिका काँग्रेसची होती. आणि त्याच्यामुळं राष्ट्रवादीचं अस्तित्व धोक्यात आहे, राष्ट्रवादीची माणसंच राहिली नाही. म्हणजे सगळ्या विधा लोकसभेचा विचार जर केला तर एक माजी आमदार पांडुरंग बोर्रा जर सोडले तर असं नेतृत्वच कुठलं नव्हतं का जे चांगल्या पद्धतीनं त्या त्या मतदारसंघामध्ये कमांड ठेवील.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे ही जागा त्यांना मिळू नये अशा पद्धतीचा आग्रह काँग्रेस पार्टीने धरला होता. मात्र त्यामध्ये शरद पवार, जितेंद्र आव्हाड यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये जोर लावून ही जागा खेचून घेतली आणि अचानक अशा पद्धतीची जी पारंपरिक जागा आहे ह्याच्यामध्ये शिवसेनेचा कुठल्याच पद्धतीचा रोल नव्हता. म्हणजे शिव खरं जर ताकदीचा जर विचार केला तर या तीन पक्षांचा जर विचार केला तर भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे.
हम्म. जास्त आहे.
तर ताकदीच्या जीवावर जर तुम्हाला जी सीट हवी असेल तर ती खरं म्हणजे शिवसेनेला जायला होती, परंतु ती मागितली राष्ट्रवादीने आणि राष्ट्रवादीचं अस्तित्व अत्यंत कमी झालेलं आहे हे शंभर टक्के मान्य करावं लागेल, किंबहुना राष्ट्रवादी सुद्धा मान्य करते.
बरोबर.
त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये पक्ष पक्षाचं अस्तित्व अगदी धोक्यात आले असताना ही जागा यांनी का मागावी अशा पद्धतीचा प्रश्न साहजिकच काँग्रेसच्या मनामध्ये आला होता आणि त्याच्यामुळे काँग्रेस ही जागा सोडायला तयार नव्हती. त्याच्यानंतर ही तिन्ही पत्र लोकांनी म्हणजे प्रदेशच्या प्रमुखांनी पत्रकार परिषद घेऊन ही जागा राष्ट्रवादीला डिक्लेअर केली. त्याच्यानंतर शिवसेना काँग्रेस पक्ष शंभर टक्के नाराज होता, परंतु बाळ्यामामांनी ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या जे प्रमुख कार्यकर्ते होते, प्रमुख नेते होते, यांना ज्या पद्धतीनं त्यांनी कॅप्चर करायला पाहिजे होतं किंवा त्यांना जवळ करायला पाहिजे होतं तसं काही झालेलं दिसत नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने सांगता की सुरेश टावरे माजी खासदार हे प्रचारामध्ये दिसले नाहीत, दयानंद चोरघे दिसले नाहीत, तर ते दिसायला हवे होते.
ते दिसले नाही.
दयानंद चोरघे एकदा फॉर्म भरायला आले होते पण त्याच्यानंतर ते दिसले नाहीत. त्याच्यामुळे काय झालं की काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मनामध्ये संभ्रम झाला, आपले नेतेच जर दिसत नाही तर आपण तरी कसं दिसावं. आणि ज्या पद्धतीनं हे सगळं वातावरण बघितल्यानंतर एक शिवसेनेची ताकद जरी सोबत असली तरी तिसरा पक्ष म्हणून मोठा पक्ष होता काँग्रेस होता, या ठिकाणी शिवसेनेपेक्षा कमी असेल, परंतु आज काटेकी टक्कर आहे.
हा. हम्म.
अशा परिस्थितीमध्ये म्हणजे मागचा जर विचार केला तर दीड लाखाच्या फरकाने कपिल पाटील निवडून आले होते.
बरोबर.
आता कोणीही निवडून आलं तरी इतका मोठा फरक असणार नाही. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये जर ही सीट आपल्याला ताब्यात घ्यायची तर त्या त्या पद्धतीची परिस्थिती तयार करणं हे क्रमप्राप्त होतं, ते राष्ट्रवादीने करू शकले नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळं काँग्रेसचा कार्यकर्ता जशा पद्धतीनं शिवसेनेचा कार्यकर्ता मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झाला होता तसा काँग्रेसचा कार्यकर्ता सहभागी झाला नाही आणि त्याचं कारण हे राष्ट्रवादी त्यांना जवळ घेण्यामध्ये कमी पडले असं मला वाटतं.
मग काँग्रेसने नेमकं कोणाचं काम केलं? निलेश सांबरेंचं अपक्ष म्हणून की भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील त्यांचं काम केलंय?
नाही, हा असं म्हणताच येणार नाही. फक्त काँग्रेसचा कार्यकर्ता तुमच्या प्रचारामध्ये दिसला नाही, तो प्रचारामध्ये असावा ही खरी म्हणजे ग गरज कोणाची होती? राष्ट्रवादी काँग्रेसची होती. पण राष्ट्रवादी त्यांना प्रचारामध्ये घेण्यात कुठेतरी कमी पडले असं मला वाटतंय.
बरोबर.
मात्र काम करताना शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडी, महाविकास आघाडीचा शत्रू हा भारतीय जनता पार्टी आहे आणि भारतीय जनता पार्टीचा पराभव करणे हे तिन्ही पक्षांचं काम आहे.
हम्म. भारतीय जनता पार्टी.
त्याच्यामुळं त्या ते प्रचारात दिसले नाही म्हणून त्यांनी कोणाचं काम केलं असं म्हणता येणार नाही, परंतु प्रचारामध्ये काँग्रेस कार्यकर्ते सक्रियपणे आणण्यामध्ये राष्ट्रवादी अपयशी ठरली.
नक्कीच तुम्ही बोलताना असं म्हणालात की भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेची ताकद जास्त आहे. या आधीची जेव्हा दोन हजार चौदाला असू दे, एकोणीसला असू दे, जेव्हा निवडणूक झाली होती तेव्हा शिवसेना ही भारतीय जनता पार्टी सोबत होती, पण आता दिसत नाहीये. मग याचा फटका कुठेतरी कपिल पाटलांना बसेल का?
नाही, तुम्ही एकूण बघा ना, आता एक पत्रकार म्हणून तुम्ही मला हा प्रश्न विचारला म्हणून सांगतो की संपूर्ण सहा विधानसभा मतदारसंघाचा जर अभ्यास केला तर दोन हजार एकोणीसचाही विचार करा आणि दोन हजार चौदाचाही विचार करा, सहापैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस, भारतीय जनता पार्टी किंवा कपिल पाटील हे लीडला होते.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे एक भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम जर सोडला तर या दोन ठिकाणी काँग्रेस लीडला होते.
बरोबर. हम्म.
या चारही विधानसभा मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचा फरक. सुरुवातीला दोन हजार एकोणीसला एक लाख दहा हजारांनी ते विजयी झाले मताधिक्य घेऊन.
हम्म.
दोन हजार एकोणीसची लढत जी झाली त्याच्यामध्ये दीड लाखाच्या फरकाने एक लाख त्रेपन्न हजार साधारणपणे, म्हणजे फार मोठा फरक होता. आज जर परिस्थिती आपण बघितली तर या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये केवळ भारतीय जनता पार्टी नाही तर कपिल पाटील यांना सुद्धा विरोध होता सर्वसामान्य नागरिकांचा, सर्वसामान्य मतदारांचा. त्याच्यामुळे यावेळी त्यांचं लीड नाही ते पराभव होईल अशाच पद्धतीची परिस्थिती एकूणच या ठिकाणी दिसते. आता जर तुम्ही सांगितलं तर आता मुरबाड विधानसभा मतदारसंघाचा जर विषय घेतला तर त्यांच्याच तोंडातून वाक्य निघाले की कपि किसन कथोरे यांनी माझं काम केलं नाही आणि किसन कथोरेंनी यांनी काम केलं होतं म्हणून मागच्या वेळी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळाला होता.
हम्म.
याचा अर्थ जर त्यांच्याच पार्टीचे आमदार जर काम करत नसतील तर ते विजयी कसे होऊ शकतात? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, शहापूरमध्ये सुद्धा मागच्या वेळी त्यांनी चौदा हजारचा लीड घेतला होता, परंतु आज शहापूरचा जर विचार केला तर शहापूरमध्ये सुद्धा त्यांच्या विरोधातलं वातावरण आहे, भारतीय जनता पार्टीच्या विरोधातलं वातावरण आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये सुद्धा तशाच पद्धतीची परिस्थिती. फार झालं तर कल्याण पश्चिममध्ये कपिल पाटील हे पुढे असतील, बाकी ठिकाणी ते मागे पडतील. आणि हे जर अशा पद्धतीचं वातावरण जर राहिलं तर कपिल पाटील जिंकण्याचा प्रश्नच येत नाही.
कुठेतरी मतदान अचानक वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे, असं वातावरण झालंय. काय वाटतं हे कसं काय झालं?
नाही, ती ती शंका घेण्याची जागाच आहे.
यामागचं माग
या संदर्भामध्ये अनेक लोक कोर्टामध्ये सुद्धा गेले निवडणूक आयोगाच्या विरोधात.
हम्म.
त्याच्यानंतर निवडणूक आयोग ने जी काही उत्तरं दिली होती ती उत्तरं अत्यंत संभ्रम निर्माण करणारी किंवा कोर्टाची दिशाभूल करणारी अशा पद्धतीने त्यांची वक्तव्य त्या ठिकाणी वक्तव्य होती. म्हणजे सतराशे नावाचा जो फॉर्म असतो तो सतराशे फॉर्म हा उमेदवाराच्या एजंटला दिला जातो आणि त्यावर एक सम शंभर टक्के आकडेवारी लिहिलेली असते.
हम्म.
आणि आताची परिस्थिती वेगळी आहे. पूर्वी बॅलेट पेपरवर ज्यावेळी मतदान व्हायचं त्यावेळी अगदी चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला आकडा निवडणूक आयोग जाहीर करायचा.
हम्म.
आता ई व्ही एम मशीन आहे, डिजिटल युग आहे, याच्यामध्ये तुम्हाला एक तासाच्या आतमध्ये कुठलाही रिझल्ट तुम्ही देशभरामध्ये देऊ शकता. अशी परिस्थिती असताना एखादा रिझल्ट लावताना किंवा किती म मतदानाची टक्केवारी झाली हे सांगण्यासाठी निवडणूक आयोगाला दोन वेळा तीन वेळा आकडे डिक्लेअर करावे लागतात आणि शेवटचा आकडा म्हणजे फायनल आकडा डिक्लेअर करताना त्यांना अकरावा दिवस लागतो आणि तो आकडा डिक्लेअर करताना सुद्धा सा ते सांगतात की अशा हा आकडा सुद्धा फायनल नाही. याचा अर्थ काय, हे कशासाठी आहे? म्हणजे एका बाजूला महाविकास आघाडीची लढाई ही केवळ महायुतीच्या सोबत नाही तर स्वायत्त संस्था आहेत का ज्या भारतीय जनता पार्टी स्वतःच्या फायद्यासाठी वापर करतोय. या सगळ्या यंत्रणा जर अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला ताकद देण्याचं काम करत असतील तर शंकेला नक्कीच वाव आहे. आणि त्याच्यामुळं ही जी वाढलेली टक्केवारी, आता किती टक्केवारी, साधारणपणे एक कोटी सात लाख चौथ्या टप्प्यापर्यंत वाढलं होतं, म्हणजे एका लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणपणे तीस हजाराचा फरक पडतो. आता आजच्या परिस्थितीमध्ये तुम्ही एकूण सगळ्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काटेकी टक्कर झाली, म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
अशा परिस्थितीमध्ये तीस हजार हा आकडा प्रचंड मोठा आहे, कारण या आकड्यामुळे जर काटेकी टक्कर झाली तर त्या आकड्यामुळं विजयी होणारा उमेदवार पडू शकतो आणि पडणारा उमेदवार विजयी होऊ शकतो, अशा पद्धतीची भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे हा आकडा जो आहे हा धोक्याची घंटा आहे. आणि खरंच जर याच्यामध्ये जर काही निवडणूक आयोगानं घोळ केला असेल आणि तो जर भारतीय जनता पार्टीच्या बाजूने असेल तर कदाचित अशा पद्धतीचे चित्र निर्माण होऊ शकतं.
मग कुठेतरी आपण बघायला गेलं की तिघ तीनही उमेदवार हे पैशाने बलाढ्य होते. कुठल्या उमेदवाराने जास्त पैशांचा पाऊस केलाय निदान शहापूरमध्ये तरी?
नाही नाही आता पैशाचा वापर केलेला आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, परंतु ते आपण सिद्ध करू शकत नाही आणि कुठला उमेदवार पण सांगणार नाही की आम्ही इतके उमेदवार इतके पैसे वाटलेले आहेत.
हा, बरोबर.
मात्र पैशाचा पाऊस नक्की पडलेला आहे. अर्थात एक
मग पैशांवर मतदान फिरवता येईल का? काय वाटतं, का फिरलं असेल का?
नाही नाही एक लक्षात घ्या, संपूर्ण देशामध्ये प्रचंड विरोधामध्ये वातावरण आहे आणि कधी पण जेव्हा आपण निवडणूक असते त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाकडूनच जास्त पैशाचा वापर होत असतो.
हम्म.
मात्र गेली दहा वर्षापासून जो काही सामान्य जनतेला अनुभव आलेला आहे तो अनुभव अत्यंत म्हणजे वाईट आहे.
हम्म.
म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने आश्वासनं दिली ती सगळी खोटी ठरलेली आहेत. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असंतोष आहे. त्याच्यामुळे या असंतोषाला बळी पडून आपल्या पराभव होईल या भीतीनं जर कोण पैसे वाटत असतील तर त्या पैशाचा वापर चांगल्या पद्धतीने होईल असं मला वाटत नाही, त्याचा त्यांना फायदा होईल असं वाटत नाही. काही ठिकाणी तर अशा पद्धतीनं लोकं सांगत होती का ठीक आहे यांच्याकडून येणार आहे ना पैसा, घ्या बिंदास पैसा, फक्त मत देताना मात्र विचार करा की आपल्याला दहा वर्ष कोणी त्रास दिलेला आहे आणि जे काही पैसे वाटतात, ज्यांनी कोणी पैसे वाटले असतील, हे पैसे काही यांच्या खिशातले पैसे नाहीत, हे आपल्यालाच लुबाडून आलेले पैसे आहेत. त्याच्यामुळे त्या पैशाचा समजा एखाद्याने मतदाराने पैसे घेतले असतील आणि त्यांनी सदसद विवेकबुद्धीने जर विचार करून मतदान दिलं असेल तर ते पैशाचा पैसे घेऊन त्यांनी पाप केला असं मला वाटत नाही.
आपण कुठेतरी बघितलं की या आधी दोन म्हणजे दोन टर्न झाले, त्या दोन टर्न मध्ये कपिल पाटील हे खासदार होते. त्यांनी खासदार असताना तशी कामं केलेली आहेत, कारण की त्यांनी मंत्रीपद पण भूषवलं आहे, त्यांनी तशी कामं केली आहेत का?
नाही, आता केली असतील तर त्यांनी ती दाखवायला हवी. केंद्रीय मंत्री
कारण की अनेक कोटींचा त्यांनी दाखवलंय की एवढ्या कोटींची कामं झालेली आहेत वगैरे.
हो, मग त्या त्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली ना, म्हणजे अपक्ष उमेदवार होते निलेश सांबरे ते बोलले, महाविकास आघाडीची अनेक कार्यकर्ते नेते बोलले की तुम्ही हा पस्तीस बत्तीस हजार कोटीचा सा हिशोब सांगताय, पण ही बत्तीस हजार कोटीची कामं खूप आम्हाला कुठेच दिसत नाही.
हम्म. हम्म.
आहे काय की ग्रामपंचायत लेवलला जरी काम झालं तरी त्या कामाचं क्रेडिट घ्यायचं, पंचायत समिती लेवलला काम झालं, जिल्हा परिषद लेवलला, ही कामं जर तुम्ही तुमच्या याच्यामध्ये मोजत असतील तर ती कामं तुमची नाही आहेत.
हम्म.
केंद्रीय मंत्री म्हणून आज केंद्रीय मंत्रीपद मिळालं होतं, म्हणजे आनंदाची गोष्ट होती, सगळ्यांनाच आनंद झाला की आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा केंद्रीय मंत्रीपद मिळाले. पण केंद्रीय मंत्री म्हणून असं कोणतं काम आहे या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये का ज्याचा आदर्श महाराष्ट्राने किंवा ज्याचा आदर्श आपल्या भारत देशाने घ्यावा, असं कुठलंही मोठं ठोस भूमिका घेणारं किंवा ठळकपणे दिसेल अशा पद्धतीचं काम कपिल पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसत नाही. त्याच्यामुळं मंत्रिपदाचा फायदा कदाचित त्यांना झाला असेल, परंतु भिवंडी लोकसभेला झाला असं वाटत नाही.
भिवंडी लोकसभेचा विचार केला तर तीन उमेदवार आपण समजतो, तिरंगी लढत आहे. पहिल्या क्रमांकावर कोणाला बघता? पहिला, दुसरा, तिसरा असा क्रमांक लावायचा असेल.
नाही, मी मी या याचं उत्तर सुरुवातीला तुम्हाला दिलं की आज काटेकी, कारण तुम्ही मला पत्रकार म्हणून प्रश्न विचारला आहे, मला तुम्ही राजकीय नेता विचारला असतं तर मला उत्तर द्यावं लागलं असतं की अशा अशा पद्धतीचं आहे, परंतु पत्रकार म्हणून मी जर बघतोय तर सगळ्यांच्याकडून मी काही लोकांकडनं फोन करतोय, काही लोकांचे मला फोन येतात, तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा माणूस एक नंबरला चालतो.
हा. हम्म. अच्छा, शहापूरमध्ये कोण चालेल मग?
त्याच्यामुळं आत्ता शहापूरमध्ये कोण एक नंबरला चालेल चालेल यापेक्षा कपिल पाटील तीन नंबरला जातील हे मात्र मी शंभर टक्के सांगू शकतो.
अच्छा
आणि एक नंबरच्या लढाईमध्ये बाळ्यामामा आणि निलेश सांबरे आहेत.
अच्छा. आणि हेच क्रमांक तुमचा लोकसभेसाठी पण आहे का? पूर्ण भिवंडी लोकसभेचा आहे?
असू नाही, पूर्ण नाही, पूर्ण भिवंडीचंच लोकसभेचं चित्रच वेगळं आहे हे तुम्हाला अगदी सुरुवातीपासून सांगतोय की भिवंडी पूर्व पश्चिम या ठिकाणी वेगळा उमेदवार पुढे असेल, कल्याण पश्चिममध्ये वेगळा उमेदवार पुढे असेल, मुरबाडमध्ये वेगळा असेल, शहापूरमध्ये वेगळा असेल. आता या सगळ्यांचा विचार केला आणि सगळ्यांच्यामध्ये जर तफावत जर मोठ्या प्रमाणात मध्ये असेल तर तुम्ही कसं सांगू शकता की कोण माणूस जिंकेल म्हणून?
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
म्हणजे टाक नक्कीच.
काटे काटे की टक्कर आहे. हो.
धन्यवाद.